महाराष्ट्राचे लोकनेते व उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरलेली आहे. एक दमदार नेतृत्व, कार्यकर्त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणारं नेतृत्व, महाराष्ट्राला विकासाकडे नेणारं नेतृत्व आणि गरीबातल्या गरीब माणसाला साथ देणारं नेतृत्व आपल्यातून आज अशा या अपघातामुळे निघून गेलं, याचं दुःख संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला आहे. एखादा नेता घडवण्यासाठी अनेक वर्ष लागतात आणि आपल्याला माहिती आहे की अजितदादा स्पष्ट वक्ते होते, तडपेनं त्या ठिकाणी काम करत होते, प्रशासनावर त्यांची जबरदस्त पकड होती आणि विकासाचं व्हिजन हे त्यांच्याजवळ होतं आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून महाराष्ट्राला खूप अपेक्षा होत्या. एकीकडे महाराष्ट्र मोठी झेप घेत असतानाच अशा प्रकारचा दादांचा मृत्यू होणं ही आपल्या सगळ्यांसाठी कधीही भरून न निघणारी त्या ठिकाणी हानी आहे. मी भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना विनम्र आदरांजली अर्पण करतो.